नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.
जीवनामध्ये गेले 37-38 वर्ष आम्ही काम करत आहोत. असे प्रसंग अनेक वेळा आले आणि मला ज्यावेळी आंबोली घाट रस्त्याच्या संदर्भात भ्रष्टाचार काढला आम्ही, त्यावेळी याची कल्पना होती की आपल्याला अनेक विषयातून सामोरं जावं लागेल आणि अशा पद्धतीच्या घटना घडतील याची पूर्ण जाणीव होती. परंतु ती जाणीव पण खरी ठरली. गेले 15 दिवसापूर्वी या संदर्भात सावंतवाडी शहराच्या लगतच्या गावामध्ये एका हॉट मिक्स प्लांटवरती एक जेवणावळी करत असताना सावंतवाडी बांधकाम विभागाचे एक ज्युनियर इंजिनियर जेई यांनी, हे कटाचे त्या सूत्रधार आहेत आणि त्यांनी कट रचून मारण्याचा प्लान केलेला आहे. याबाबतच्या नोंदी मला काय मिळाल्यानंतर मी आज पत्रकारांची या हितगुज साधण्यासाठी आजची पत्रकार परिषद या ठिकाणी आयोजित केलेली आहे. आणि याबाबतची माहिती सावंतवाडीचे PI Rishikesh अधिकारी यांना मी देईन आणि यामध्ये 2 ठेकेदार आणि इंजिनियर्स गुंतलेले आहेत, त्याची माहिती मी त्यांना देईन. पोलीस अधीक्षकांनी याची गंभीर नोंद घेऊन भ्रष्टाचाराची पाळामुळं खणून काढण्यासाठी आम्ही जो लढा पुकारला आहे त्याला त्यांनी साथ द्यावी एवढंच या ठिकाणी सांगेन. कारण आंबोली घाट रस्त्यामध्ये ज्यावेळी गेले 2013 ते 2023 पर्यंत जो खर्च झाला आहे तो वारेमाप खर्च असून कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार यामध्ये झाला आहे. यामध्ये अनेक एक्झिक्युटिव्ह इंजिनियर्स आहेत, आणि हा विषय त्यांना वाटला होता की असाच आम्ही सोडून देऊ, परंतु महाराष्ट्रातील ही एकमेव केस असेल की भ्रष्टाचारावरती गुन्हा FIR दाखल करण्यासाठी पोलीस स्टेशनवरती सामाजिक कार्यकर्ते त्या ठिकाणी पोचलेत आणि तो भ्रष्टाचाराची जी पाळेमुळे आहेत ती आम्ही खणून काढल्याशिवाय स्वस्त बसणार नाहीत. यामध्ये जो आम्ही निवेदन दिलं आहे त्या निवेदनामध्ये माजी उपनगराध्यक्ष आहेत, माजी नगरसेवक आहेत, अशा अनेक जबाबदार नागरिकांनी हे निवेदन दिलेलं आहे आणि याचा पाठपुरावठा आम्ही शेवटपर्यंत करू.
मगनराव, तुमच्यामध्ये शिवसैनिकाचं रक्त आहे, असे जेव्हा आरोप होतात किंवा कट रचले जातात, उत्तर कसं असेल या संदर्भात समोरच्या?
मी त्यांची वाटच बघतोय. त्यांच्यात जर हिंमत असेल तर त्यांनी यावं. असा 2010मध्ये जवळजवळ 35 लोकांचा मॉब ज्यावेळी अचानक चालून आल्यानंतर आपल्या माझे 2 मित्र सागर चव्हाण आणि दुसरे अनंत जाधव हे त्याचे प्रत्यक्षदर्शी आहेत. जे लोक येऊन पळून कशी गेली ती त्यांनी बघितलेली आहेत. त्यामुळे मी नेहमीच तयारी असतो, मी त्यांची वाट बघत आहे.
तुम्ही पोलिसात तक्रार देणार नाही असं म्हटलंय, त्यामागचं नेमकं काय?
मी तो पोलिसांना माझा महत्त्वाचा हेतू आहे की भ्रष्टाचारी जे आहेत त्या भ्रष्टाचार्यावरती कारवाई व्हायला पाहिजे. ज्यांनी भ्रष्टाचार केला त्याच्यावरती FIR दाखल व्हायला पाहिजे, त्याच्यावरती कारवाई होऊन त्याच्यावरती त्या गुन्हेगारांना त्याच्यावरती हे कट असले रचले जाणार याची पूर्ण कल्पना होती. आणि जो कोण इंजिनियर आहे त्यांची नावं आणि दोन ठेकेदार आहेत त्यांची नावं पोलीस स्टेशनवर आपण देत आहोत.
हा भ्रष्टाचार कधीपासून झाला आहे आणि या संदर्भात तुम्ही पुढचं पाऊल?
हा भ्रष्टाचार गेले 10 वर्षापासून हा सुरू आहे. भ्रष्टाचार अनेक खात्यामध्ये होतच असतात, परंतु आंबोली घाटामध्ये अनेक अपघात झाले, अनेक लोक त्यांना प्राण गमवावे लागलेत, अनेक वाहनं घाटाच्या दरीमध्ये कोसळलेली आहेत, अनेक लोक एन्जॉयड झाली आहेत, अनेक लोक कायमची अधू झालेली आहेत, वाहनांचे स्पेअर पार्ट, वाहनांचे नुकसान त्यामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात झाले आहे. त्याची सगळी जबाबदारी या अधिकाऱ्यांची आहे. अधिकाऱ्यांच्या दुर्लक्षामुळेच हे रस्ते खराब होत आहेत असं माझं ठाम मत आहे. अधिकाऱ्याने जर भ्रष्टाचार केला नसता तर या जिल्ह्यातले सगळे रस्ते चांगले राहिले असते. एक उदाहरण म्हणून आम्ही आंबोलीचा रस्ता घेतलेला आहे. माझी आत्ताचे जे बांधकामचे अधिकारी सन्माननीय केणी आहेत त्यांनी ह्यांच्या कोणत्याही दबावाला बळी न पडता ते सगळे डॉक्युमेंट्स पोलिसांकडे द्यावेत. पोलिसांना विनंती आहे, पोलीस अधीक्षकांना विनंती आहे, पोलीस अधीक्षकांनी याची गंभीर नोंद घ्यावी, जे हल्ला करायला आले त्यांची नोंद घ्यावी आणि भ्रष्टाचाराची नोंद घेऊन त्यांनी तात्काळ बांधकाम विभागाचे जे डॉक्युमेंट्स आहेत ते पहिले सील करावे आणि जो जो कोण अधिकारी ह्यामध्ये गुंतले त्यांची ईडीच्या मार्फत चौकशी करावी आणि ह्यांच्या वाढलेली प्रॉपर्टी ही सगळी जप्त करावी अशी माझी प्रमुख मागणी आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी sindhureporterlive चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.